नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया आत्ताच्या घडीची मोठी बातमी. जिल्ह्यात पार पडलेल्या नगरपालिका निवडणुकांमध्ये भाजपाने स्पष्ट वर्चस्व मिळवत बाजी मारली आहे. जिल्ह्यातील 6 नगरपालिका भाजपाच्या ताब्यात आल्यात. कोपरगाव, श्रीगोंदा, देवळाली प्रवरा, पाथर्डी, शिर्डी, राहता आणि जामखेड या नगरपालिकेवर भाजपाने सत्ता मिळवली आहे. कोपरगाव नगर परिषदेत भाजपाचे पराग संधान नगराध्यक्षपदी विजयी झाले असून पालिकेत भाजप मित्रपक्षांना बहुमत मिळालाय. श्रीगोंद्यात भाजपाच्या सुनीता खेतमाळी, देवळाली प्रवरात सत्यजित कदम, पाथर्डीत अभय आव्हाड, शिर्डीत जयश्री थोरात, राहत्यात डॉक्टर स्वाधीन गाडेकर तर जामखेडमध्ये प्रांजल अमित चिंतामणी हे मोठ्या मताधिक्याने विजयी झाल्यात. दरम्यान एकनाथ शिंदे गटाने नेवासा आणि शेवगाव नगरपालिका ताब्यात घेतल्या असून नेवाशात पालिकेवर क्रांतिकारी शेतकरी पक्षाचे बहुमत आहे. नगराध्यक्षपद शिंदे गटाकडे गेलाय. शेवगावमध्ये शिवसेना धनुष्यबाणाच्या माया अरुण मुंडे या अवघ्या 84 मतांनी विजयी ठरल्यात. राहुरी नगरपालिकेत माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांनी आपला गड राखला असून त्यांच्या शहर विकास आघाडीचा विजय झाला. संगमनेरमध्ये सत्यजित तांबे यांच्या अपक्ष आघाडीने विजय नोंदवलाय. तर श्रीरामपूर नगराध्यक्षपदी काँग्रेसचे करण ससाने विजयी झाल्यात. या निकालामुळे अहिल्यानगर जिल्ह्यातील स्थानिक राजकारणात मोठा बदल घडून आला असून भाजप महायुतीचा दबदबा स्पष्टपणे दिसून येतोय. या बातमीचा इथेच थांबतोय. तुम्ही पाहता News 24 Sahyadri.